नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची व बहुचर्चित आणि प्रतीक्षित असलेली योजना म्हणजे मित्रांनो नाविन्यपूर्ण योजना. ही योजना आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता मित्रांनो सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, तसेच शेळी मेंढी वा गट वाटप करणे, याबरोबरच मित्रांनो जिल्हास्तरीय शेळी मेंढी गट वाटप किंवा जिल्हास्तरीय दुधाळ गाई म्हशीचे वाटप या योजनेअंतर्गत होणार आहे. तर तलंगा गट वाटप करणे, तसेच एकदिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे, तसेच मित्रांनो राज्यस्तरीय योजनेअंतर्गत एक हजार मांसल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे, अशा अनेक लाभ शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत घेता येतो मित्रांनो. तर ही काय ही योजना काय आहे व अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, याबरोबर सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर पाहू शकता की A H Maha B M S या वेबसाईटवरती आपण आलेलो आहे. तर या प्रणालीमध्ये आपले स्वागत आहे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या नाविन्यपूर्ण आणि जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत आपणाला स्वयंरोजगार योजना, तसेच मित्रांनो जिल जिल्हा वार्षिक योजनामध्ये ऑनलाईन पद्धतीने आपल्याला या ठिकाणी अर्ज करता येते. तर मित्रांनो, आपण खालतीस पाहू शकता. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपण एकोणीसशे बासष्ट एक नऊ सहा दोन या क्रमांकावर फोन करून आपण माहितीसुद्धा विचारू शकतो मित्रांनो. तर अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असते मित्रांनो या ठिकाणी दाखवण्यात आली आहे मित्रांनो. सुरुवातीला आपल्याला अर्जदार म्हणून शेतकऱ्यांनी नोंदणी करायची आहे मित्रांनो. त्यानंतर योजनेसाठीचा अर्ज भरायचा आहे. प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्याची यादी तयार केली जाते. त्यानंतर मित्रांनो स्क्रुटनी म्हणजेच प्राथमिक निवड या ठिकाणी केली जाते. निवड झालेल्या अर्जदारांची कागदपत्रे कागदपत्रांची आपल्याला प्रत अपलोड करायची करायला सांगेल मित्रांनो. आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो शेवटी अंतिम निवड या ठिकाणी केली जाईल अशी या ठिकाणी माहिती आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही नाविन्यपूर्ण अशी योजना चौतीस जिल्ह्यामध्ये म्हणजेच तीनशे एकावन्न तालुक्यामध्ये या यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. याचबरोबर आपण मित्रांनो पाहू शकता, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नाविन्यपूर्ण योजना आणि जिल्हास्तरीय योजना या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवडीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर मोबाईल ॲप लवकरच उपलब्ध करून देणार आहेत मित्रांनो. तर अर्जदारासाठी योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी मित्रांनो A H Maha B M S dot com हे संकेतस्थळ आहे मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे मित्रांनो. तर याचबरोबर मित्रांनो A H Maha B M S हे मोबाईल ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड करायचे आहे. आपल्या मोबाईलमध्ये यापूर्वी हे ॲप डाउनलोड केले असेल तर ते डिलीट करून गुगल प्ले स्टोअरवरून नवीन ॲप डाउनलोड करायचे आहे मित्रांनो. दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस ते दोन सहा या कालावधीमध्ये मित्रांनो अर्ज न केलेल्या नवीन लाभार्थ्यांची फक्त नोंदणी आणि अर्ज करता येणार आहे मित्रांनो. लाभार्थ्यांना योजनेच्या पुढील टप्प्यात वेळापत्रकानुसार कागदपत्रे अपलोड करण्यास सांगितले जाईल मित्रांनो. त्यासाठी वेगळा कालावधी दिलेला जाईल. अर्जदारांनी अर्ज करताना त्यांच्या सर्व अर्ज वैयक्तिक माहिती भरताना काही चूक झाल्यास त्याच अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही माहिती दिली आहे. तर याबरोबरच मित्रांनो, महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत किंवा नगर परिषद घटक मंडळे यामध्ये मित्र या यामधील शेतकऱ्यांना मित्रांनो याचा लाभ मिळणार नाही मित्रांनो. फक्त ग्राम ग्रामपंचायतमधील ग्रामपंचायतचेच जे अर्जदार असतील मित्रांनो त्यांनाच हे लाभ मिळत मिळतात मित्रांनो. अधिक माहितीसाठी मित्रांनो ही तुम्ही माहिती पाहू शकता मित्रांनो. म्हणजे जसं अर्ज करण्यासाठी तीस दिवसाचा कालावधी असणार आहे. त्यानंतर मित्रांनो रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थ्याची प्राथमिक निवड कर केली जाते, त्यासाठी मित्रांनो पाच दिवसाचा कालावधी. तसेच मित्रांनो मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थीमार्फत कागदपत्र अपलोड करण्यासाठी मित्रांनो डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आपल्याला आठ दिवसाचा कालावधी लागणार आहे. तर असे भरपूर मा या ठिकाणी माहिती दिली आहे मित्रांनो. अशा प्रकारे अर्ज आपण करू शकता मित्रांनो. अर्ज कोणत्या वेबसाईटवर करायचा मित्रांनो, आपण इथे या ठिकाणी दिलेले आहे की A H dot maha B M S dot C dot com या वेबसाईटवरती आपल्याला अर्ज करायचा आहे मित्रांनो. आपण जवळच्या सी एस सेंटरमध्ये जाऊन आपण अर्ज करू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.